शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठान यांच्या वतीने साजरा होणारा औंध संगीत महोत्सव यंदा पंच्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि हा महोत्सव औंध कला मंदिर, औंध, जिल्हा सातारा येथे संपन्न होणार आहे. सदर महोत्सवाचा उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे नऊ वाजता श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी राणीसाहेब औंध यांच्या हस्ते तसेच प्रशासक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत औंध या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. संध्याकाळी चार वाजता रियाज या स्मरणिकेचे प्रकाशन या महोत्सवाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री अजित पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन यांच्या हस्ते व महामेट्रोचे एम डी माननीय श्री श्रावण हर्डीकर, Managing Director, Maharashtra Metro Rail Corporation Limited, Satara जिल्हाधिकारी माननीय श्री संतोष पाटील साहेब तसेच प्रशासक व ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत औंध यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम तीन सत्रात सादर होईल. प्रथम सत्र सकाळी नऊ वाजता, दुपारचे सत्र दुपारी अडीच पासून सुरू होईल आणि रात्रीचे सत्र दहा वाजल्यापासून ते मध पहाटेपर्यंत चालू राहील.
तसं काय?
या आम्ही दोघी स्वतः अ, पहिल्यांदा गाऊ, त्यानंतर अभिषेक बोरकर यांचं सरोद वादन, राजेंद्र अंतरकर यांचा तबला सोलो आणि त्यानंतर अमिता पावगी गोखले यांचं गायन. दुपारच्या सत्रात प्राजक्ता मराठे यांचं गायन, त्यानंतर रियाज स्मरणिका प्रकाशन, श्री सुधीर नायक यांचं एकल संवादिनी वादन, त्यानंतर पंडित अरुण कशाळकर यांचं गायन आणि त्यानंतर अनन्या गोवित्रीकर यांच्या कथ्थक या कार्यक्रमाने दुपारच्या कार्यक्रम सत्राची सांगता होईल. रात्रीचे सत्र पद्मश्री पंडित उल्हास कशाळकर यांच्या गायनाने होईल. त्यांना तबला साथ पद्मश्री पंडित सुरेश तळवलकर व श्री सुधीर नाईक संवादिनी साथ करतील. त्यानंतर पार्थ भूमकर आणि रोहित खवले यांची पखवाज जुगलबंदी होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाची म्हणजे या महोत्सवाची सांगता श्री जयतीर्थ मेवुंडी यांच्या गायनाने होईल.